जेष्ठ नागरिक सेवा संघाच्या वतीने डॉक्टर रजनीताई शिंदे आदर्श समाजसेविका म्हणून सन्मानित. जागतिक महिला दिनानिमित्त इचलकरंजी येथील ज्येष्ठ नागरिक सेवा संघाच्या वतीने प्रत्येक वर्षी अनेक क्षेत्रात आपले योगदान देत असलेल्या महिलांचा सन्मान करत असतात. 2025 सालच्या जागतिक महिला दिनानिमित्त इचलकरंजी येथील महिला आयकॉन म्हणून ओळख असलेल्या डॉक्टर रजनीताई शिंदे यांना महिला गौरव पुरस्कार 2025च्या आदर्श समाजसेविका पुरस्काराने प्रसिद्ध उद्योजिका सौ वैशाली आवाडे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. चांदणी चौक येथील लक्ष्मी मंगल कार्यालयात हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. इचलकरंजी येथील डॉक्टर रजनीताई शिंदे या गेली 16 ते 17 वर्ष झाली महिलांसाठी अहोरात्र अविरतपणे कार्यरत आहेत. महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी हजारो महिलांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. गरजू गोरगरीब महिलांच्या कौटुंबिक अडचणी लक्षात घेऊन छोट्या छोट्या व्यवसायासाठी कर्ज प्रकरणे मंजूर करून दिली. शैक्षणिक अडचणी जाणून घेत अनेक विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य दिले. मुलींना 10वी 12वी नंतर पुढे काय करावे यासाठी अनेक महिला अधिकाऱ्यांकडून मोफत मार्गदर्शनपर शिबिर आयोजित केले. अनेक ठिकाणी महिला बचत गटांना स्टॉल उभारून करून देत व्यावसायिक संधी उपलब्ध करून दिल्या. महिला सबलीकरणासाठी व्यावसायिक नामांकित महिला उद्योजका यांचे मार्गदर्शनपर कार्यशाळेचे आयोजन केले. महिला सक्षमीकरणासाठी महिला पोलीस अधिकारी, महिला वकील, कायदेशीर महिला सल्लागार यांचे मार्गदर्शन घेत महिलांसाठी अहोरात्र परिश्रम घेतले. अनुसूचित जाती, जमाती व इतर भटक्या विमुक्त जाती, अल्पसंख्याक समाजातील महिलांसाठी अनेक शासकीय योजना राबवल्या. गरोदर महिला, नवजात शिशु ते ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक आरोग्य शिबिरांचे आयोजन केले. मोफत डोळे तपासणी व उत्तम प्रतीचा चष्मा अनेक गरजू नागरिकांना देत एका आदर्शवत कार्याची पोचपावती जनतेने दिली. 2019 व 2021 तसेच आताच्या 2024च्या महापुरात पूरग्रस्तांसाठी मोफत जेवण, जीवनावश्यक वस्तू, संसार उपयोगी साहित्य याचे वाटप केले. कोरोनासारख्या महाभयंकर महामारीमध्ये मास्क, सॅनिटायझर व औषधाचे वाटप करत महिला वर्गासोबत समाजापुढे एक आदर्श निर्माण केला. अलीकडे महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली व त्याचा GR काढला असता डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी पोलीस मित्र असोसिएशनच्या माध्यमातून 3 दिवसीय कॅम्प आयोजित करून जवळपास 2000हून अधिक महिलांचे फॉर्म भरून घेतले. डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या महिलांसाठी असणारी तळमळ आणि सामाजिक कार्याची दखल घेत फ्रान्सच्या युनिक कौन्सिल ऑफ युनिव्हर्सिटीतर्फे डॉक्टरेट ऑफ सोशल वर्क ही मानद पदवी देऊन खरोखरच एक महिलांसाठी व समाजासाठी अहोरात्र अविरतपणे कार्यरत असलेल्या सर्वसामान्यातील असामान्य व्यक्तिमत्वाचा गौरव केला असल्याची प्रतिक्रिया जनतेतून मिळाली.
आताच्या 2024च्या इचलकरंजी येथे जवळपास 350हून अधिक पूरग्रस्त कुटुंबांना जेवण दिले. HIV संक्रमित लहान मुलांना कपड्यांचे कपाट गरजेचं होतं, त्यासाठी आर्थिक मदत उभारून करुणालय बालगृहाला कपड्यांचे कपाट व एकवेळचे जेवण वाटप केले. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या माध्यमातून लाठीकाठी शिबिर आयोजित केले. लगेचच मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर आयोजित करून अनेक रुग्णांना सहकार्य केले. डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी महिलांचे व्यासपीठ म्हणून वेद फाउंडेशनची स्थापना केली. संस्थापक अध्यक्ष म्हणून काम करत असताना यामध्ये जवळपास 2500हून महिलांना कार्यरत आहेत. पोलीस मित्र असोसिएशनच्या महिला राज्याध्यक्ष पदाची जबाबदारी पार पाडत असताना महाराष्ट्रात जवळपास 20हून अधिक जिल्ह्यात महिला नेटवर्क उभारले आहे. Police of India News चॅनलच्या सहसंपादक म्हणून महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक व गोवा राज्यात चॅनलचे नेटवर्क वाढवण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. संत रोहिदास विकास फाउंडेशनच्या महिला बचत गट विभागाच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून 10,000हून अधिक महिलांसाठी पदाच्या माध्यमातून न्याय देण्याचे काम सुरू आहे. डॉक्टर रजनीताईंच्या आजपर्यंतच्या सामाजिक कार्याची दखल घेत जवळपास 50हून अधिक विविध शासनाचे व नामांकित संस्थांचे राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. एवढेच नव्हे तर 5 राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. सर्वसामान्यांचा विकास हाच ध्यास या ध्येयाने एक महिला नेतृत्व म्हणून सर्वसामान्य महिला अपेक्षेने बघत आहे. या सर्व कार्याची दखल घेत ज्येष्ठ नागरिक सेवा संघाच्या वतीने पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आणि 17 मार्च 2025 रोजी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे अध्यक्ष मधुकर खटावकर, उपाध्यक्षा सौ शुभांगी लेले, सचिव नरसिंह वजे, कोषाध्यक्ष धोंडीराम सूर्यवंशी यांच्या आयोजनात व उपस्थितीत आदर्श समाजसेविका पुरस्कार देण्यात आला. यावेळी पती मुरलीधर शिंदे, कन्या चंद्रकला, कृतिका शिंदे व इतर पुरस्कार सन्मानित महिला व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर.